अंमली पदार्थ विरोधी पथक एक, गुन्हा शाखा, पुणे शहर. खराडी परिसरामध्ये मेफेड्रोन एम डी या अंमली पदार्थाची विक्री करणारा इसम जेरबंद. दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथक एक, गुन्हा शाखा, पुणे शहरकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना खराडी पुणे येथील स्वामी समर्थ प्लाझा बिल्डिंग समोर थिटे वस्ती काळूबाई नगर येथे सार्वजनिक रोडवर खराडी पुणे येथे इसम नामे हर्षवर्धन राहुल धुमाळ हा त्याच्या ताब्यातील नंबर प्लेट नसल्याची K T M motorcycle wrong साईडने भरधाव वेगाने येत असल्याचे दिल्याने त्यास लागीचच अंमली पदार्थ विरोधी पथक कडील अधिकारी अंमलदार व खराडी पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना थांबवून त्यांच्याकडे विचारपूस करता तो उडाउडीची उत्तरे देऊ लागला. सदरच्या इसमास झडती घेतली असता आरोपी नावे हर्षवर्धन राहुल धुमाळ, वय वर्ष वीस, राहणार दुर्गा माता मंदिरजवळ, एकनाथ पठारे वस्ती, चंदननगर, खराडी, पुणे याच्या ताब्यात सहा लाख तेवीस हजार सहाशे रुपयांचा ऐवज, त्यामध्ये चार लाख त्रेसष्ट हजार सहाशे रुपये किमतीचे तेवीस ग्राम अठरा मिलीग्रॅम मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ, एक लाख रुपयांची मोटरसायकल, साठ हजार रुपयांचा एक मोबाईल फोन असे वीसचे पारदर्शक प्लास्टिकच्या छोट्या रिकाम्या पिशव्या, एक काळ्या रंगाचे पॅकेट पाऊसचा असा ऐवज जवळ बाळगताच मिळून आल्याचे त्याच्याविरुद्ध खराडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न दोन हजार पंचवीस N D P S act कलम आठ क बावीस ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील नमूद कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, माननीय सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, माननीय अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मोईक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथके गुन्हा शाखा पुणे शहरकडील पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहपोलीस निरीक्षक अनित सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कोकाटे, पोलीस अंमलदार संदीप शिर्के, दयानंद तेलंगे, नवनाथ राख, सचिन माळवे, प्रवीण उत्तरेकर, विशाल दलवी, संदेश काकडे, दत्ताराम जाधव, खराडी पोलीस स्टेशनकडील पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस अंमलदार नाणेकर यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.